रविवारचा दिवस, शहरात आठवडी बाजार, सगळी व्यापारी प्रतिष्ठाने नुकतीच खुललेली होती. ते तिघे अचानक दुकानाच्या समोर गाडीवरून आले. त्यांनी दुकानाच्या दिशेने पेट्रोल बॉम्ब भिरकावला व दुकानाच्या काचा फुटून पेट्रोल बॉम्ब कपड्याच्या दुकानाच्या आत शिरत कपड्यांना लगेच आग पेटली व त्यानंतर लगेच अचानक गन फायरिंगचा आवाज येऊ लागला. गन फायरिंगच्या आवाजाने दुकानाच्या आजूबाजूच्या परिसरात अचानक दहशतीचे वातावरण निर्माण झाले. ही घटना आहे चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर शहरातील मालू नामक कपडा दुकानातील आज सकाळी 11:44. आपण या CCTVच्या दृश्यांमध्ये स्पष्टपणे बघू शकता, अचानक कोणीतरी दुकानामध्ये शिरले व अचानक आपल्याला आगीची लाट निघताना दिसते. तर तीन आरोपी एका दुचाकीवर बसत तिथून पसार झाले असल्याचे आपल्याला या CCTVच्या दृश्यांमध्ये दिसत आहेत. या घटनेने संपूर्ण बल्लारपूर शहरात खळबळ उडालेली असून मालू यांच्यावर 15 दिवसापूर्वीच रात्री दुकान बंद करून जात असताना काही युवकांनी हमला केला होता व साधारणतः एक वर्षापूर्वीच यांच्या कापड दुकानाला आग लागलेली होती. आता या तिन्ही घटनांचा संदर्भ एकमेकांशी जोडण्यात येत असून 2 दिवसांपूर्वीच चंद्रपूर शहरातील रघुवंशी कॉम्प्लेक्स येथे झालेल्या गोळीबारानंतर आज लगेच बल्लारपूर येथे झालेला हा गोळीबार संपूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय असून अचानकपणे सर्वत्र गोळीबाराच्या वाढलेल्या घटना या पोलीस प्रशासनाला आव्हान देणाऱ्या आहेत. आपल्या जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.